नमस्कार, Bhagyashree Recipesमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं तर्रीदार चिकनचं सुक्कं आणि रस्सा किती छान तर्री आलेली आहे सुक्यावरती, तुम्ही बघू शकता. आणि तितकाच मस्त असा सुगंध या रश्श्याचा आणि सुक्याचा येत आहे. या पद्धतीने जर तुम्हाला 1.5 किलोच्या प्रमाणात चिकनचं सुक्कं आणि रस्सा जर बनवायचा असेल तर त्याचं प्रमाण आणि कृती मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता या पद्धतीने आपण चिकन रस्सा आणि सुक्कं बनवायला सुरुवात करूया. इथं आता छोटी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी खडे मसाले घालते. 2 वेलची, स्टार फूल, 2 ते 3 लवंग आणि 2 ते 3 काळी मिरी घातलेली आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तो खडा मसाला तुम्ही यामध्ये वापरू शकता. आपण तयार चिकन मसाला देखील वापरणार आहे, त्यामुळे मी यामध्ये खडा मसाल्याचा वापर थोडासा कमी केलेला आहे. हे थोडंसं गरम झालं हलकं की यामध्ये आता मी अर्धी वाटी तीळ घालून घेते. तीळ देखील आपण छान भाजून घ्यायचे आहेत. ते फुटायला लागले की भाजलेले आहे ते ओळखायचं आणि तीळ आपण बाजूला काढून घेणार आहोत. तीळ छान भाजल्यानंतर हे बाजूला काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आता मी थोडंसं तेल घालून घेते आणि 2 कांदे आहेत मीडियम साईजचे, ते कांदे मी असे लांब चिरून घेतलेले आहेत, ते देखील भाजून घेणार आहे. त्यामुळे कांदा भाजून घेतलेले या कांद्यामुळे ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही कांदा या पद्धतीने भाजून नक्की वापरून पहा. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण कांदा छान भाजून घ्यायचा आहे. कांदा आता तुम्ही बघू शकता भाजून होत आलेला आहे. यामध्ये एक टोमॅटो आहे, या पद्धतीने कट करून घेतलेला आहे मी. तो टोमॅटो देखील आपण घालून छान भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने कांदा आणि टोमॅटो भाजून घेतल्यामुळे आणि जे आपण खडे मसाले वापरतो यामुळे खूप अप्रतिम अशी टेस्ट येते. चिकन रस्सा आणि सुक्कं दोन्हीही खूप छान टेस्टी बनतं. कांदा आणि टोमॅटो आपला भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि हे व्यवस्थित थंड करून घेणार आहोत. एक पातेले इथं मी गरम करून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आता मी तेल घालून घेते. आपण फोडणी घालून घेणार, शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 ते 4 पळ्या होतील एवढं तेल घालून घेतलेलं आहे. आणि तेल गरम झालं की यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. 2 कांदे आहेत बारीक चिरून घेतलेले मी.
कांदा छान गुलाबी रंगावर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. आता कांद्यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ आणि आता यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद. हळद आणि मीठ घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं. कांदा यामध्ये थोडासा आणखी भाजून घ्यायचा आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत चिकन. चिकन अगदी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेव्हा आपण कांदा आणि हळद मीठ घातलेलं आहे ते सगळ्या चिकनला व्यवस्थित लागलं पाहिजे. या पद्धतीने चिकन यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं. हे सगळं आपण मिक्स करून घेतल्यानंतर चिकन आणि चिकनमध्ये आपण जे काही मीठ घातलेलं आहे त्या मिठाचं पाणी यामध्ये, त्या मिठाच्या पाण्यावरती हे चिकन थोडंसं शिजतंय तोपर्यंत आपण यावरती एक ताट ठेवायचं आणि त्यामध्ये पाणी घालणार आहोत. म्हणजे हे पाणी गरम होईल आणि आपल्याला नंतर ते चिकनमध्ये घालता येईल. त्यासाठी या ताटामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले. या पद्धतीने जोपर्यंत आपल्या चिकनचं पाणी गरम होते तोपर्यंत मी तयारी करून घेऊया. मसाला मगाशी दाखवलं होतं मी, तीळ आणि खडे मसाले आपण भाजून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे कांदा आणि टोमॅटो देखील आपण तेलामध्ये छान भाजून घेतलेला आहे. आणि इथे एक अखंड ओला नारळ आहे, तो मी नारळ असा कापून घेतलेला, तुकडे करून घेतलेले आहेत. याचे मी बारीक बारीक तुकडे करून ते वाटण्यासाठी घेणार आहे. जर तुम्हाला बारीक तुकडे नसतील करायचे तर तुम्ही किसून देखील ते वापरू शकता. आणि त्याचबरोबर इथे लसूण देखील घेतलेला आहे मी. इथे मी 1.5 इंच आला आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर देखील थोडीशी चिरून घेतलेली. ही मी मसाल्यामध्ये वाटण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे. आणखी देखील आपण चिरून कोथिंबीर तयार झाल्यानंतर वापरणार आहोत. थोडीशी कोथिंबीर आता मी मसाल्यामध्ये वापरते. आणि हे जे खोबरं आहे याचे मी काप करून हा सगळा मसाला आता वाटून घेणार आहे एकत्र करून. चिकन शिजण्यासाठी ठेवलं होतं, त्यावरती जे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे ते देखील आता गरम झालेलं आहे. ते मी चिकनमध्ये ओतून घेते या पद्धतीने. जेवढा तुम्हाला रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी यामध्ये गरम करून घालू शकता. तर दुसरा देखील मी पाण्याचं बॅच आहे ते गरम करण्यासाठी ठेवते आणि आपण हे गरम झालेलं पाणी पुन्हा यामध्ये घालणार आहोत. या पद्धतीनेच आपण सगळं चिकन शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे चिकन मी तुम्हाला दाखवते शिजलेलं आहे ते. तुम्ही इथे बघू शकता चिकन आपलं छान शिजलेलं आहे या पद्धतीने. आता मी गॅस बंद करून घेते.
आता आपण हे जे चिकनचे पीस आहेत, तुकडे आहेत, ते यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यापासून आपण चिकनचं सुक्कं बनवणार आहोत. त्यासाठी मी यामधले असलेले सगळे तुकडे काढून घेते ताटामध्ये. या पद्धतीने मी चिकनचे जे पीस आहेत, तुकडे आहेत, ते ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता, आता कढई गरम करण्यासाठी ठेवली. या कढईमध्ये मी 5 पळ्या तेल घालून घेते. या छोटी पळी आहे, छोट्या पळीने मी 5 पळी तेल घातलेलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, जेवढी तुम्हाला यामध्ये तरी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये तेलाचा वापर करू शकता. मी यामध्ये 5 पळी तेल घालून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, आपण जो मग नारळाचे तुकडे करून मी घेतले होते आणि इतर जो मसाला आहे तो सगळा मी वाटून घेतलेला आहे. तुम्हाला जर नारळाच्या ऐवजी सुकं जर खोबरं वापरायचं असेल तरी देखील तुम्ही वापरू शकता यामध्ये. पण 1.5 किलोसाठी एक नारळ बरोबर होतो, ग्रेव्ही वगैरे खूप छान बनते. तर अखंड नारळ तुम्ही यामध्ये वापरायचा आहे. आता यामधला निम्मा मसाला, अर्धा मसाला मी यामध्ये घालून घेते. आणि मसाला आपण छान तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. यामध्ये मी 5 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला ज्यावेळेला आपण जो हा वाटून घेतलेला मसाला आहे त्यामध्येच घालायचा, म्हणजे ह्या मसाल्याबरोबर हे देखील छान तेलामध्ये भाजलं जातं. मसाला आता तुम्ही बघू शकता छान भाजून होत आलेला आहे. याला तेल सुटायला देखील सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता मी पाव चमचा हळद आणि 2 चमचे सुहाना चिकन मसाला घालून घेते यामध्ये मी. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा प्रोडक्टचा चिकन मसाला यामध्ये वापरू शकता, किंवा तुम्हाला जर थोडं मसालेदार हवं असेल आणखी तर त्यामध्ये तुम्ही गरम मसाला आणि धने जिरे पावडर देखील वापरू शकता. मी फक्त यामध्ये सुहाना चिकन मसाला वापरलेला आहे, यामुळे खूप छान टेस्ट येते. हा मसाला घातला की इतर काही घालण्याची फारशी गरज लागत नाही. तर या मसाल्यामध्ये आता मी चिकनचे जे पीस आहेत किंवा तुकडे आहेत ते घालून घेते आणि हे छान मिक्स करायचं आहे. यामध्येच आपण मिक्स करत असताना थोडासा चिकनचा जो आपण हे चिकनचे शिजवून घेतलेलं थोडंसं पाणी आहे ते घालायचं आहे यामध्ये.
मस्त असा किचनमध्ये आता मस्त सुवास सुटलेला आहे. अगदी वासानेच खावंसं वाटेल इतकं मस्त आपलं हे चिकन बनलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग तुम्ही बघू शकता किती सुरेख आलेला आहे. त्याचबरोबर ग्रेव्ही देखील आपली परफेक्ट झालेली आहे. या पद्धतीने चिकन तुम्हाला सुक्कं 1.5 किलोचं प्रमाण अगदी दाखवलं. 1.5 किलोचं प्रमाण तुम्ही या पद्धतीने वापरून बनवलं तर चिकन अगदी हॉटेलसारखं बनतं आपलं. आणि यावरती आता घालूया आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. यामध्ये आपण शिजत असतानाच मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ फारसं घालायची गरज नाही. ते चवीनुसार तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता. आणि हे छान मिक्स करून घेऊन एक 3 ते 4 मिनिट आपण ग्रेव्हीबरोबर हे चिकन शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे ते छान शिजलं जातं. जोपर्यंत आपलं हे सुक्कं चिकन शिजते तोपर्यंत आपण चिकनचा रस्सा बनवून घेऊया. इथे आता तुम्ही बघू शकता मी रस्सा बनवण्यासाठी एक पातेलं घेतली आणि त्यामध्ये देखील 5 ते 6 छोट्या पळ्या असतात, त्या पळ्यांनी तेल घालून घेतलेलं आहे. त्या पळीने तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये आता मी जो आपण मसाला बनवला होता तो घालून घेते आणि मसाला आपण भाजून घेणार आहोत तेलामध्ये. ज्या मसाला आपण ह्या भांड्यामध्ये जो मसाला वाटून घेतला होता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण जे सुक्कं बनवलेलं आहे त्यामध्ये ओतू शकतो किंवा रस्सा बनवलेला आहे त्यामध्ये देखील आपण ओतू शकतो ते पाणी. मागाशी मी सांगितल्याप्रमाणे सेम प्रोसेस आहे याला देखील. याला देखील आपण ज्यावेळेला मसाला भाजतोय त्याच वेळेला कांदा लसूण मसाला देखील घालायचा आहे. आणि मी 5 पळी तेल घातलेलं आहे. जितकी तुम्हाला तरी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही तेल घालू शकता. तुम्हाला एवढं जास्त नको असेल, जास्त तरी नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालतं, थोडंसं कमी वापरलं तरी चालतं. आणि यामध्ये देखील मी 4 ते 5 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. 1.5 किलोच्या प्रमाणात आपल्याला रस्सा आणि सुक्कं बनवायचं आहे, त्यामुळे तिखट थोडंसं जास्तच घालावं लागतं याला. तिखटाचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे शक्यतो चिकन मटन बनवत असताना आपण ओला नारळच वापरला तर त्याची टेस्ट दुप्पट वाढते. सुक्या नारळामुळे जितकी टेस्ट येत नाही तितकी टेस्ट ओल्या नारळामुळे येते. त्यामुळे शक्यतो तुम्ही खोबरं वापरत असताना ओला नारळाचंच खोबरं वापरा. हा मसाला देखील आपण छान तेलामध्ये भाजून घेऊया.
आपण चिकन शिजवत असताना त्यामध्ये जे वरतून पाणी ओतलेलं होतं गरम करून, त्यापासून हे सूप म्हणा किंवा चिकनचं जे पाणी होतं शिजलेलं ते काढलेलं आहे. मी यातले चिकनचे पीसेस काढून हे पाणी राहिलेलं आहे ते आपण रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहोत. यामध्ये आपण हे पाणी घातल्यामुळे चिकनचा रस्सा खूप टेस्टी बनतो. यात देखील आता चिकनचा मसाला आपला छान भाजून होत आलेला आहे. यामध्ये देखील मी पाव चमचा हळद घालून घेते. त्याचबरोबर 1 चमचा चिकन मसाला घातलेला आहे मी यामध्ये. तुम्हाला हवा असेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे गरम मसाला आणि धनेजिरे पावडर देखील तुम्ही वापरू शकता. यामध्ये देखील मी सुहानाचा चिकन मसाला वापरलेला आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला छान भाजून घेऊयात. आता याला देखील तेल सुटायला बाजूने सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपला मसाला छान भाजल्यामुळे याचा देखील छान असा किचनमध्ये सगळीकडे मस्त सुवास येतोय. यामध्ये आता मी घालून घेते जे चिकनचं सूप किंवा पाणी आपण म्हणतो ते मी यामध्ये घालून घेते. यामध्ये आता जे पाणी घातलेलं होतं, यामध्ये आता पाणी घातलेलं आहे, त्या भांड्यात मी आणखी थोडंसं पाणी घालून यामध्ये ओतते. शक्यतो चिकनसाठी जर आपण एक्स्ट्रा पाणी वापरणार असो तर ते पाणी गरम करून वापरायचं, त्यामुळे टेस्ट आणि कलर त्याची छान राहते. आता तुम्ही बघू शकता अजून फोडणी घातल्यानंतर किती छान तर्री आलेली आहे याला. अगदी मस्त गावरान पद्धतीचा चिकन रस्सा आपला दिसत आहे. यावरती मी थोडंसं आणखी मीठ घालून घेते. आपण सुरुवातीला चिकन शिजवत असताना त्यामध्ये मिठाचा वापर केला होता, त्यामुळे मीठ घालताना थोडंसं प्रमाण कमी वापरायचं. जर गरज असेल तरच मिठाचा वापर करा. यावरती आता मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालते आणि छान मिक्स करून घेते. याला आपण छान उकळी घेऊन हे शिजवून, आता तुम्ही बघू शकता इथे आपलं सुक्कं देखील छान शिजलेलं आहे आणि मी गॅस बंद करून घेते. आपलं सुक्कं छान तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता असं तर्रीदार आपलं चिकनचं सुक्कं तयार झालेलं आहे आणि इथे आपला चिकनचा रस्सा देखील छान असा तर्रीदार तयार झालेला आहे. बघूनच खावंसं वाटते. एकच्या ऐवजी 2 भाकरी तुम्ही नक्की खाल असा आपला झणझणीत चिकनचा रस्सा आणि सुक्कं बनवून तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनेलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर Bhagyashree Recipes या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर देखील करा. तर भेटूया पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.